आज इथे मी तुम्हाला मऊ लुसलुशीत सोप्या पद्धतीने पुरणपोळी करता पुरण कसं करायचं हे दाखवते. हे किती मऊ झालंय बघा. इथे आपण पुरण वाटत नाही आहोत, पुरण यंत्रातनं चाळणीतनं वाटत नाही आहोत, चाळत नाही आहोत. तर पुरण न वाटता एकदम मऊसूत पुरण कसं करायचं, प्लेन पुरण कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. एकदम सॉफ्ट झालेलं आहे, प्लेन झालेलं आहे. नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक तर कराच करा. आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इथे मी ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या तुम्ही फॉलो करा, तुमची पण पुरणपोळी अतिशय उत्तम होईल. इथे मी तुम्हाला आत्ता पुरणपोळी करून दाखवत नाही आहे, तर फक्त पुरण करून दाखवते. ह्या पुरणापासून पोळी कशी करायची ह्याचे माझे पुरणपोळीचे 2 व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या पद्धतीने तुम्ही पोळी करा. त्या पद्धतीने तुम्ही पोळी केली तर अतिशय तलम मऊसूत अशी पोळी होते. चला तर मग आता कमी वेळेत कमी कष्टात सोप्या पद्धतीने पुरणपोळी करता पुरण कसं तयार करायचं हे आता बघूया. त्याच्याकरता इथे पाव किलो किंवा एक भांडं भरून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ते ह्या पातल्यात घेते. हे डाळ आधी मी स्वच्छ धुवून घेते. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ घेताना चांगल्या क्वालिटीची डाळ घ्यायची आणि छान ती उन्हात वाळलेली पाहिजे. उन्हात चांगली वाळलेली असेल तर डाळ भिजते पण खूप छान. फ्रीजमधली काढून डाळ घेऊ नका. आता इथे 2.5 ते 3 भांडी मी गरम पाणी मिक्स करते, उकळतं घेऊ नका. आता हे डाळ आपल्याला 5 ते 6 तास भिजवायची आहे. ह्यातली हीच महत्त्वाची टीप आहे, डाळ चांगली भिजली गेली पाहिजे. डाळ चांगली भिजली गेली की डाळ चांगली मऊ शिजते आणि पुरण आपल्याला वाटायला लागत नाही. तुम्हाला अगदी सकाळी सकाळी पुरण करायचं असेल तर रात्री अगदी उशिरा डाळ भिजवा आणि सकाळी सकाळी तुम्ही ह्याचं पुरण करा. आता 5-6 तासांनी बघूया. डाळ चांगली भिजलेली आहे. उन्हाळा असेल तर लवकर भिजते, थंडीत जरा वेळ लागतो, पण चांगली भिजली गेली पाहिजे. इझी तसे 2 तुकडे झाले पाहिजेत, अशी भिजली गेली पाहिजे. डाळ आपल्याला शिजवायची, त्याच्याकरता आधी एकदा मी ही स्वच्छ धुवून घेते. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आता ह्या कुकरमध्ये घेते. डाळ शिजवताना 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या. मोठ्या कुकरमध्ये डाळ शिजवायला घ्यायची किंवा एखाद्या मोठ्या पातेल्यात डाळ शिजवायची, त्याच्यामुळे डाळ चांगली मोकळी शिजते. 2 चमचे तेल घालते, थोडीशी हळद आणि कोमट पाणी घालते ह्याच्यामध्ये.
ज्या भांड्याने डाळ मोजून घेतली होती त्याच भांड्याने 2-2.5 भांडी कोमट पाणी मिक्स करायचं. असा लेअर वर आला पाहिजे पाण्याचा. हा बघा, दिसत असेल तुम्हाला. आता आपल्याला ही डाळ शिजवायची. मी नेहमी लो फ्लेमवर डाळ शिजवून घेते. हे बघा, कुकर झालेला आहे. प्रेशर काढते. एकदम गार नाही कुकर करायचा, गरम आहे अजून. मी तुम्हाला मगाशी सांगितलंच आहे, मी लो फ्लेमवर डाळ शिजवून घेते. लो फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, त्याच्यानंतर लो टू मीडियम फ्लेम करायची आणि त्याच्यावर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, 3-4, की डाळ अगदी आपली अगदी मऊ शिजते. गरम आहे खूप. हे बघ, अगदी छान गुळगुळीत झालेली आहे. अशी डाळ शिजली गेली पाहिजे. आता ही चाळणीवर ओतूया. आता ही मी कुकरमध्येच घेते, ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली त्याच्यातच घेते. इथे मी तुम्हाला डाळ न वाटता पुरण कसं करायचं हे दाखवते. तर हे बघा, अशी डाळ आपली छान शिजली गेली की आपल्याला वाटायला लागत नाही. तर तुम्ही असं डावेनी किंवा आपला पावभाजीचा जो मॅशर असतो त्यांनी ही डाळ अगदी मऊ करू शकता. हे बघा, इतकी छान शिजल्यामुळे आपल्याला काही करायला लागत नाहीये, अगदी मऊच्या मऊ होती. फक्त थोडीशी गरमच पाहिजे. गार झाली की मात्र मग ती एवढ्या इझिली मऊ नाही व्हायची आणि किंचित ओलसर पाहिजे. सगळं पाणी नाही काढून टाकायचं. तुम्ही हे मुलांना करायला सांगा, ते अगदी आनंदाने 2 मिनिटात तुम्हाला अशी डाळ मऊ करून देतील. हे बघा, ही छान गुळगुळीत झालेली आहे, मऊ झालेली आहे. वाटायची आपल्याला गरजच पडत नाही. आणि तुम्हाला ह्याच्यापेक्षा सुद्धा मऊ हवी असेल, गुळगुळीत हवी असेल तर हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. अगदी 2 ते 3-3 सेकंद फिरवून घेतलं तरी सुद्धा छान अशी मऊच्या मऊ आपली ही डाळ होते. ही बघा, ही मगाशी तुम्हाला मी पावभाजीच्या मॅशरनी बारीक केलेली डाळ जी दाखवली तीच आहे. ही बघा, छान मऊ झालेली आहे. आणि त्यातलीच थोडीशी डाळ मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेली आहे. ही बघा, ही अजून मऊ झालेली आहे. तुम्ही मिक्सरमधनं फिरवून घेतली तरी सुद्धा हरकत नाही. म्हणजे मग आपल्याला पावभाजीच्या मॅशरनी अगदी जास्त वेळ अशी बारीक करायला लागत नाही. छान बारीक झाली की मिक्सरमधनं फिरवून घ्यायची. मिक्सरमधून तर 5 मिनटंसुद्धा लागत नाहीत, 2-3 मिनिटात आपलं हे पुरण तयार होतं. हे बघा, सगळं पुरण बारीक झालेलं आहे. मी सगळं आता एकत्र केलेलं आहे. पोळीकरता पुरण तयार करतोय, त्याच्याकरता ही डाळ आपल्याला गूळ घालून शिजवून घ्यायची. कुकरचा बॉटम जाड असतो, त्यामुळे तुम्ही असंच गूळ घालून शिजवून घेतलं तरी काही हरकत नाही. मी मात्र नॉनस्टिक पॅनमध्ये शिजवून घेते. आता ज्या भांड्याने डाळ मोजून घेतली होती त्याच भांड्याने गूळ घेते. एक भांडं गूळ घेतलेला आहे आणि अजून वर पाव भांडं गूळ घेतलेला आहे. सव्वा भांडं गूळ घेते. पोळी गोड हवी असेल तर सव्वा भांडं गूळ घ्या किंवा एक भांडं गूळ आणि पाव भांडं साखर घेतली तरी चालेल. थोडीशी कमी गोड तुम्हाला चालत असेल तर एक भांड्याला एक भांडं गूळ घेतला तरी चालेल. आता गूळ सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करूया.
कमी वेळेत कमी कष्टात हे आपण पुरण तयार करू शकतो. हे 5-10 मिनिटं असंच राहू दे, ह्यातला गूळ जरा मऊ होईल, नंतर मग पुरण शिजवून घेऊया. मी नेहमी पुरण नॉनस्टिकमध्ये करते, म्हणजे खाली लागत नाही अजिबात आणि वाया जात नाही. असा गूळ चांगला मऊ झाला असेल डाळीमध्ये की मग पुरण व्हायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे, फक्त सारखं ढवळत राहायचं. हे बघा, हे पुरण व्हायला अजिबात वेळ लागत नाही. आता 5 मिनिटं झालेली आहेत, ऑलमोस्ट आपलं पुरण होत आलेलंच आहे. पुरण झालं का कसं ओळखायचं? हा जो डाव आहे तो असा याच्यात उभा करायचा. हा बघा, उभाच्या उभा राहिलेला आहे. तो जसा पडला तर समजायचं पुरण झालं नाही, पण उभाच्या उभा राहिला की समजायचं आपलं पुरण तयार झालेलं आहे. हे बघा, हाताला अजिबात चिकटत नाहीये, याचा अर्थ आपलं पुरण तयार झालेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे बघा, ह्याचा तळ दिसायला लागलेला आहे, याचा अर्थ आपलं पुरण तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आपल्याला हे पुरण व्हायला 10 मिनिटं सुद्धा लागलेली नाहीयेत. बघा, 10 मिनिटाच्या आधीच आपलं हे अर्धा किलोचं पुरण शिजवून तयार झालेलं आहे. आणि हे आधीच वाटून घेतल्यामुळे तुम्ही आता हे पुरण गार झालं की लगेच पोळ्या तयार करू शकता. ही सर्वात सोपी पद्धत आहे. खूप पद्धती आहेत, पण तुम्ही ह्या पद्धतीने एकदा पुरण करा, तुम्ही नंतर ह्याच पद्धतीने कायम कराल. ह्याच्यामध्ये वेलचीची पूड घालते थोडी आणि अर्ध जायफळ किसून घालते. जायफळ आणि वेलची पुरण गार झालं की त्याच्यामध्ये घालायचं, मिक्स करायचं. हे बघा, असं हे आपलं पुरण तयार झालेलं आहे. तुम्ही आता ह्या पुरणापासनं लगेच पोळ्या तयार करू शकता. डाळ शिजल्यापासनं 12 ते 15 मिनिटात आपलं हे पुरण वाटून तयार आहे.